कसं वाटतं
इकडलं लय भारी येतं लोक.
है ना?
हम्म.
हे छान वाटतं. ती नदी बघ ना, किती छान दिसते.
हम्म. इंद्रायणी नदी ना?
हम्म. तर आता देवपूजाला बसते मी.
हम्म. मॅडम काय करताय?
आता देवपूजा, मग झाल्यावरती चहा, मग सगळ्यांना नाश्ता आणि मग आपण जायचं सेटवर.
हम्म.
काय बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना.
देव पावला पाहिजे ना आपल्याला.
हम्म, देव पाहू ना.
मनापासून भक्ती केल्यावर पावतो, वरून वरून केल्यावर नाही.
हम्म.
बघा
मनी नाही भाऊ, देवा मला पाव, असं नको.
कोणालाच नाही पावला.
<laughs>
हम्म? येते परत, येईल परत. जातो त्या ह्यांना करू द्या आधी कलाकारांना, नंतर कर.
आता एकच पहा अजून. इथून घेते की मी, इथून देते तुला पाणी.
स्वामी समर्थाचा फोटो भारी आहे ना वरचा, पण छान आहे खाली पण.
हम्म. वरत भारी. हम्म. अलीकडल्यांचं देवाचं नाव काय?
कोणत्या
स्वामी समर्थांच्या अलीकडं वर वर वरच्या
ही हे बाळूमामा आहे. कोणतं म्हणते ते?
नाही नाही देवराच्या वर नाही का?
गणपती, हे हनुमान.
हा, हनु हनुमानाचे का?
हा.
आणि मला
हम्म?
मला गण.
गण
हे काय आता हे आंघोळ करून आलेच आणि ह्यांना गण पाहिजे. आणि आमचे अमोल दादा इथं
कपडे घालावे,
<laughs> तिला अजून गेले आता.
<laughs> कपडे घालावे, फ्रेश व्हावे, मग यावा देवाच्या पाया पडायला. आता श्रावणी सोमवार चालू झाले, चांगली बायको भेटेल म्हणून उपवास करावा.
हम्म.
<laughs>
<laughs>
काय म्हणायचं म्हणजे
नाही भेटलेली बरी, उपवास करून भेटण्यापेक्षा.
काय असं.
हे कोण मॅडम आल्यात, पण यांचं तोंडच दिसना. मॅडम तुमचं तोंड कुंकडे? होय मॅडम, तुमचं तोंड दाखवलं तर बरं होईल.
Good morning.
फक्त गुड मॉर्निंगच म्हणतात त्यांची ती कॅसेट
आमचं गुड मॉर्निंगच असतं.
कॅसेट रिसेट मारून फक्त गुड मॉर्निंग सेव सेव्ह केलं त्यांच्या कॅसेटमध्ये.
आमच्या कॅसेटमध्ये तेवढंच असतं गुड मॉर्निंग, बाकी काय नसतं.
माझ्या ब्लॉगमध्ये नाहीच बोलत एवढं.
म्हणजे
काय नाही झालं, संपलं. पाया बिया पडा देवाच्या, भेटलात भेटन चांगला नवरा.
नाही, मी नाही पडत.
मग चांगलं आहे, भेटेल मग तुम्हाला चांगला नवरा.
मॅडम, तुमच्या अपेक्षा काय आहेत बरं? तुम्हाला कसला नवरा पाहिजे? काय नाव आहे तुमचं? हो मानसी मॅडम, तुम्हाला अपेक्षा काय आहेत? कसा असा असावा तुमचा नवरा, होणार नवरा?
बाकी काही नाही, फक्त समजून घेतलं पाहिजे बस.
तेवढाच पाहिजे का? आहे, लय अं, कमीत कमी ही आहे तुमच्या असं, म्हणजे ही नाही.
चहा ठेवते मी सगळ्यांना.
चालतंय, ओके, ठेवा.
काय करता रे सगळेजण?
चहा नाश्ता करतोय.
चहा खाली.
चहा टाइम.
झाले का, खाल्ले का टोस्ट आणि चहा?
हम्म.
खाल्ले.
हो खाल्ले, पण मी टोस्ट कसं खाते माहिती का?
आ-
टोस्ट बुडवते, त्यातला चहा परत पिळते आणि मग खाते.
जुनं पिळल्यावर जुनं पिळल्यावर पिळायला.
हा का?
<laughs> माझी स्टाईल आहे ती.
त्यात पडत नाही का चहामध्ये मग?
हम्म, नाही पडत.
नाही पडत? एवढे आता राहिले ते दोन चार खाऊन टाका सगळे.
खाते ना ते.
मानसी वाटे मानसी मानसी मॅडमच्या वाटेत होत्या.
हा.
नहीं नहीं, हमारा पेट भर गया है.
असं काय?
मॅडम, कोणत्या शाळेत शिकला तुम्ही हिंदी?
आता काय वडापाव खाणार का काय खाणार नाश्त्याला?
अं, जे तुम्ही आणताल ते खात.
हम्म.
वडापावच खाऊत नाश्त्याला स्ट्रीटला.
वडापाव
हा,
नाही, नको ते कालचे जरा डाऊन आहे.
ए, तू वडापाव लवर आहे का?
डाऊन होते का?
चला, वडापाव लवर साईडला ठेव, ट्राय करू.
दुसरीकडून आणू आपण आज.
Chicken rice.
या.
अरे मला श्रावण ते मला नाही आहे श्रावण.
श्रावण चालू आहे.
चालतंय, चला मग निघायचं का?
मला श्रावण आहे.
मला श्रावण.
निघायचं का?
चल, श्रावण चालू आहे आणि यांना चिकन.
पे तोंडात आला लाडू खाऊन.
हॅलो, आता सांगा हॉटेलची मजा.
आम्ही शिरूरला गेलो बरं का, तिचे मित्र
नितीन सर ते संदीप सर, संदीप सर.
हा नित नाही, नितीन नाही, संदीप सर होते.
हा,
आम्ही गेलो, मस्त नाश्ता वगैरे झाला, कॉफी चहा झाला.
पाणी
बोलत बोलत टेबल साफ करती, सगळे कप एकत्र करती, परत सगळे ते टिश्यू पेपर गोळा करते.
आई ती पहिलं कोण?
मी तिला खुनविते, अगं काजल, तरी लक्ष नाही, अगं काजल गप ना, अगं काजल राहू दे ना, अगं काजल.
काजल बोलल्याच्या नादात.
साफ सुथरा सगळं टेबल स्वच्छ चकाचक करून ठेवला.
पैसे नसते घेतले मग हॉटेलवाले.
अरे इतकं हसले, इतके हसू, आम्हाला हसूच आवरत.
नसते
नंतर म्हणते, आई मॅडम मी काय करीत होते? म्हणजे तुला माहित नाही का तो काय?
अरे मला पाणी प्यायचंय, मला ताण दे
मग आम्हाला काय घेऊन जायचं पुढे?
लयच अवघड आहे.
ना.
मग तू तशी काय करते कधी कधी, तशी काय करते? ते भान अडकलं.
होतंय तसं, होतंय हो तसं होतंय. आता काय करणार?
उचक्या कधी कधी नवीन माणसांना भेटले की
हा, गुचकी येते लगेच, एकदम गुचकी हाणणार, इशारा असतो तो. नवीन नवीन जागेवर गेल्यावर
हो, बिसलरी कुठे इथं? मग हात धुवायला जायचं.
नवीन जागेवर गेल्या पण लागतात उचक्या.
ते बरोबर ते इशारा असतो तिला, तू नवीन जागेवर आली आता.
नवीन ठिकाणी जेवले की
लय बाई, लय पण येडी बाई, काय काय गोष्टींना असे लक्षात राहणारे किस्से आहेत.
दिले पटकन चावी ते काय पाणी काय बाडबाड करते बाया तू.
लय.
कोण?
हो.
अच्छा कसं
आतापर्यंत तुम्ही फक्त तुम्ही फक्त डायरेक्शन बघितले बाई, येडे चाय नाही बघितले अजून.
लई येडी आहेत लई. खाल्ल्यावर दोन तीन लोकांच्या तोंडावर फपकारा मारणार.
ओ जेवले का मग सर तुम्ही? जेवले का नाही?
सेम टू you मग.
तू तशीच आहे का? बाय.
त्या दिवशी कुणाच्या तोंडावर ते आणलं होतं. श्वास तुझ्या अंगावर कधी उडलं का रे माझ्याकडून?
ए, हे काय आहे?
नाही, सूरज होता.
संदीप सर सूरज.
मी असं बसत नव्हतो समोर समोर कधी. काय?
नाही नाही सूरज होता तेव्हा सूरज.
काजल खायला का गपला का तसले नको
अरे जरा
हा हा अजून ते गेले तोंडावर घेतोय.
हातो काजल असं करायचं. आणि एकदा तर उडलेलंच खाल्लं बर का.
जरा बर्फी बर्फी.
ए पण
अहो काय पळ काय
शी, आणि काहीतरी आणलं उचलून शी.
किडा आहे किडा.
हे काय इथं होतं ते. रेशीम किडे. रेशीम किडा आहे का? यायचा किडा.
अई, आणि त्यांनी तिथं कसा ठेवलं
म्हणजे
जवळ जागा.
म्हणजे काय असतंय?
एका मिनिटात.
ते नाही का रेशम तयार करीत. अगं आळ्या असतात आळ्या रेशमाच्या.
अयो, ह्याच्यात वय आळी असते होय, आता पण आहे का?
रेशमाच्या रे
रे- रेशमाच्या असतात, रेशम तयार करतात.
रेशमाचे. रेशमा राठोड ते.
रेशम रेशमा राठोड. रेशमा राठोड नाही, रेशम तयार होते.
रेशमाच्या रेगाने लाल काळा जागेने.
रेशमाच ते बोलते. रेशमा राठोड ती कंपनी त्यांची. रेशीम किडा नाही. नाही, तसंच काहीतरी.
चल बाई.
हे बघ. नाही, तू करशील प्रयोग उडायचा अंगावरती.
उलटी आली लगेच. म्हणते मॅडमला उलटे व्हायला लागल्या.
आळ्याचं असल्यामुळे मी बाहेरून पळत आले, ती घेऊन आले.
बघ बरं काय.
आधीच व्यापले होते उलट्याने.
कसं काय तिथं ठेवलं त्यांनी? चल बाई हात धु.
बरं सकाळपासून तसं.
हात धु लवकर.
चला तीन एपिसोड काढायचे पटापट पटापट उरका.
हा टाइमपास कमी.
टाइमपास नको आता, झालं जेवण बिवण.
तीन तीन वाजले.
हा तेच तीन वाजले
किती वाजले?
हा हा.
फक्त. हा मग ठीक आहे.
पाणी काय नाही ना कप कुठे?
पाणी किंवा चहा नुसता कप देऊ दे ना तुमच्या हातात.
हाय का कप?
आणि तेवढ्यात काय माहिती, तुमच्या हातात कप दिला आणि कप दिला लगेच ह्यांना काय म्हणेन ती सुहासला, ओ तुम्ही जरा इकडे येता का, मला तुम्हाला तुमच्यासोबत थोडंसं बोलायचंय. मग ही दोघं जण रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर ही काय म्हणेन, तुमची जर बहीण इथं राहणार असेल तर मला इथं ठेवू नका, आता लय दिवस झाले मी नाही सहन करू शकत. ह्या दोघांची बाचाबाची होती आणि ह्या दोघांची बाचाबाची झाल्यावरती तुम्ही ते ऐकता नाही का, तुम्हाला काय वाटतं का बाबा पुरीमुळं आपल्या पोराचा संसार उद्ध्वस्त व्हायला लागला असं, म्हणून तुम्ही त्या पुरीला समजवायला जाता, पण ती पोरगी कशीच ऐकत नाही, पण तिला इथून जायचंच नसतं बरं का. आणि नंतर काय होतं, ती बाहेर जाते तर भाऊ काय करतो, भाऊ अचानक तिकडून येत असतो आणि त्या तो आहे ती ना त्या बंड बंड्यासोबत त्याला तिथं दिसते बहीण, म्हणजे थोडक्यात तिचं इथं लपड आहे म्हणून तिला नांदायचं नाही.
अरे.
मेन कारण ते हो कळलं.
आता कळलं का तुला?
चल चल रेडी.
माझा मोबाईल कोण तुझ्याकडे?